नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारे बटाटे पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण करणार आहोत बटाट्याचे वेफर्स. उन्हाळा सुरू झालेला आहे, वाळवणीचे पदार्थ सगळीकडेच होत आहेत. आपल्याही आता USK creation चॅनलवर 2 रेसिपी मी शेअर केल्या आहेत. आता आपण आज करणार आहोत उपवासाचे बटाट्याचे वेफर्स. तर ही खूप सोपी रेसिपी आहे, पण ती आपण स्टेप बाय स्टेप केली तर ती अतिशय सुंदर आणि आपल्याला पांढरे शुभ्र वेफर्स मिळतात. आपण जर कधी त्या पद्धतीने नाही केले तर मग ते वेफर्स एवढे छान होत नाही. तर मी आज हे 5 किलो बटाटे आणले आहे मार्केटमधून. मार्केटमधून आणून 2 तास झालेले आहे, कारण की बाहेर ऊन भरपूर आहे. आता हे घरात 2 तासापासून आणून ठेवले आहे आणि यात आपल्याला आता पाणी टाकून ठेवायचं आहे एका तासाभरासाठी. 1 तास आपण यांना पाण्यात ठेवणार आहोत. हे बटाटे आपल्याला आता 1 तासभर बुडत्या पाण्यात राहू द्यायचे आहे, लगेचच करायला नाही घ्यायचे. मग 1 तास झाला की मग आपण हे बटाटे वेफर्स करायला घेऊया. आता बराच वेळ झाला आहे, एका पाण्याने धुवून पण घेतले आहे आणि आता ह्या बटाट्यांना आपल्याला आता साल काढून घ्यायचं आहे. सर्व बटाट्यांचे साल काढून झाले आहे. आता आपण चिप्स करायला घेऊया. चिप्स करण्याच्या आधी एक ताट आणि त्या ताटात पाणी घ्यायचं आहे. बिना पाण्याचा बटाटा अजिबात नाही ठेवायचा. आणि आता आपण छान मोठे मोठे छान चिप्स करून घेऊया आणि ते पाण्यातच पडले पाहिजे. या पद्धतीने आपण आता सर्व चिप्स करून घेणार आहोत. वेफर्स करून करून आपण हे दुसऱ्या एका भांड्यात पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यात ते वेफर्स टाकत राहायचे आहे. हे पूर्ण वेळ पाण्यातच असले पाहिजे आणि बुडत्या पाण्यात ठेवायचे आहे. सर्व चिप्स करून झालेले आहेत. आता हा टब गच्च भरून गेला आहे, म्हणून मी याला दुसऱ्या टपात असे 2 भागांमध्ये यांना पाण्यात बुडवणार आहे, म्हणजे ते मोकळे छान पाण्यात राहतील. यांना आपल्याला रात्रभर असं पाण्यात ठेवायचं आहे. 2 टपांमध्ये आपण चिप्स मोकळे करून घेतलेले आहे आणि त्यांना आपल्याला रात्रभर पाण्यात ठेवायचं आहे. आणि त्या पाण्यात आपण टाकणार आहोत 1 चिमटी तुरटी, फक्त 1 चिमटी टाकायची आहे आणि याला चाळून द्यायचं. आपले हे चिप्स रात्रभर पाण्यात होते, तुरटी घातली होती आपण ह्या पाण्यामध्ये. आता आपल्याला हे 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये आपले पूर्ण वेफर्स बुडतील इतकं पाणी घातलेलं आहे आणि या पाण्यात आपण आता घालणार आहोत 3 चमचे मीठ. तुरटीचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. वेफर्स छान धुवून घ्यायचे आहेत. हे वेफर्स आपल्याला 10 मिनटं शिजवायचे आहे. खूप जास्त वेळ नाही शिजवायचे, पूर्ण पूर्ण त्याला असं मऊ नाही करायचं आहे. 10 मिनटं झाले आहे आणि तुम्ही पाहू शकता आपण पाण्यात टाकले त्यावेळेला ते खूप मोठे दिसत होते आणि आता पहा किती सुंदर झाले आहे, मस्त काचेसारखे छान दिसत आहे. आणि याला नख लावून पाहायचं, असं म्हणजे शिजलं आहे ते लगेच समजतं, नख लगेच शिरलं म्हणजे हे शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून द्यायचं आहे. 10 मिनिटातच हे होऊन जातात. आता हे थोडे थोडे करून आपल्याला एका रोळीत काढून घ्यायचे आहे. तर एका ओढणीवर नाही तर साडीवर आपण हे चिप्स असे एक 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 जवळजवळ असे रचून द्यायचे आहे. थोडा वेळ लागतो पण आपल्याला चिप्स खूप छान होणार आहेत आपले, त्यामुळे असं त्यांना आपण एक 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 मस्त रचून द्यायचे आहे. सर्व चिप्स आता मस्त वाळवून झालेले आहेत, छान पसरवून दिलेले आहे. एक एक करून तुम्ही पाहू शकतात भरपूर असे झालेले आहे आणि पांढरे शुभ्र असे वेफर्स आपले झालेले आहे. आता यांना 2 दिवस खणखणीत उन्हात छान वाळवून घ्यायचं आहे. वेफर्स आपले आता छान वाळून गेलेले आहेत, मस्त खणखणीत वाळले आहे. 2 दिवस छान ऊन दाखवून घेतलं आहे यांना. तर आता आपण याला लगेचच तळून पाहूया. आपण आता वेफर्स तळून पाहूया. हे जास्त टाकून दिले, खूप छान वेफर्स फुलले आहे. वा, खूप मोठा फुलून आला आहे वेफर्स. 2-2 3-3च टाकावे लागतील. पांढरे पण झालेले आहेत छान मस्त. सर्व वेफर्स तळून घेतले आहे. आता नाश्त्याला होऊन जाईल मुलांना छान खायला. आणि वेफर्स तुम्ही पाहू शकता खूप सुंदर पांढरे शुभ्र आणि छान झाले आहे. अतिशय मऊ असे पापड वेफर्स झालेले आहे. तर आता वेफर्सवर तर आपण टाकूया थोडंसं. मी थोडे शेंगदाणे तळून टाकले आहे. एक चिमूटभर असं तिखट घालूया, एक चिमूटभर असं मीठ, याच्याने अजून चव छान लागते. आणि थोडीशी घालायची आहे पिठी साखर 1 चमचा, ती पण अशी हातानेच भरभरून टाकायची. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. वेफर मस्त मिक्स करून घेतले आहे. त्यांना छान तिखट मीठ पिठी साखर छान लागली आहे. थोडे शेंगदाणे, अतिशय सुंदर असे बटाट्याचे वेफर्स तयार झाले आहे आपले. तर आजच्या बटाट्याचे वेफर्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.